Vani नगर परिषदेची येत्या दोन डिसेंबर रोजी निवडणूक होणार आहे. निवडणुकीला अवघे दोन दिवस कमी असताना वणी शहरामध्ये सर्व पक्षाच्या वतीनं मतदारांना आकर्षित करण्यासाठी रॅली काढण्यात येत आहे. काल शिवसेना शिंदे गटाची वणी शहरांमधून मोठ्या प्रमाणात रॅली काढण्यात आली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शिवसेना शिंदे गटाचं शक्ती प्रदर्शन झालं आहे. सदर रॅली हे पाण्याच्या टाकीपासून वणी शहरातील मुख्य मार्गानं विविध घोषणा देत पुढे जात होती. सदर मिरवणुकीमध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार व चौदा प्रभागातील एकोणतीस उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्त्यांसह शिवसेनेचे धनुष्यबाणाचे झेंडे घेऊन आपल्या समर्थकसह वाजत गाजत काढण्यात आली. रॅली एवढी मोठी होती की छत्रपती शिवाजी महाराज चौक ते गांधी चौक पर्यंत एवढी लांब होती. सदर रॅलीमध्ये अंदाजे नऊ ते दहा हजार नागरिकांनी सहभाग घेतला होता. त्यामुळे शिवसेना शिंदे गटांनी काढलेल्या रॅलीमुळे वणी शहरातील जनतेचं लक्ष वेधले होते. सदर रॅलीच्या आकर्षणामुळे मतदारांचे मत परिवर्तन होऊन धनुष्यबाणला जास्तीत जास्त मतदान होऊन नगराध्यक्ष उमेदवाराशिवाय अनेक उमेदवार निवडून येण्याची शक्यता बळावली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या प्रचार सभेनंतर शिवसेनेचे शिंदे गटाची भ- एवढी भव्य रॅली काढण्यात आली आहे. काल दिवसभर शिवसेना शिंदे गटाचे नेते विजय बापू चोरडिया यांनी काढलेल्या रॅलीची चर्चा होती. सदर चर्चा ही त्यांना विजयाकडे नेण्याचे संकेत मिळते. India news R seven, Balasaheb Khaire.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.